श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी वाजले होते इथे 6. खोबरं मी भाजून ठेवलेलं होतं आणि कढईमध्ये मी कांदा ठेवला होता भाजत. इथे मी एका साईडला भात आणि आमटीचा कुकर लावला होता. सकाळी लवकर का उठली तर म्हटलं सकाळी हे यायच्या आधी लादी पुसून घेतली ना, मग हे दिवसभर झोपले तरी मग टेन्शन राहत नाही. त्यामुळे मग म्हटलं हातासारखी घरात कामं पण होऊन जातील. तर बाहेरचा रूम मी तुम्हाला एकदा दाखवून देते. इथे बघा किती रूम स्वच्छ असतो घर, आणि हे असतात ना तेव्हा इथे कपडे तिथे कपडे, खूप असा पसारा होतो. माहीत नाही हे घरी असल्यावरती का असं, तुमच्या पण घरी असं होतं का नक्कीच सांगा मला, का माझ्याच घरी हा प्रकार आहे. तर इथे मी आता बिछाना काढत होती, भरपूर लेट झाला होता. म्हटलं हे येतील, ह्या यायच्या आधी म्हटलं माझे कपडे आणि अंघोळ झाली का काही टेन्शन नाही. 6:30 वाजले होते, तुम्हाला मागे दिसत असेल. तर पटकन मी दूध वगैरे तापवलं. इथे मी बिछाना काढत असतानाच झाडू मारेपर्यंत दूधसुद्धा माझं तापून झालं आणि नंतर झाडू मारला, लादी पुसली आणि अंघोळीला तोपर्यंत पाणी पण तापत होतं. मग माझे अंगावरचे कपडेसुद्धा धुवून घेतले मी आणि लगेचच अंघोळसुद्धा करून घेतली. आणि मग नंतर कपडे वगैरे सुकवले, चहासुद्धा झाला. कपडे सुकवेपर्यंत चहासुद्धा मी गरम करायला ठेवला होता, चहासुद्धा झाला. देवपूजा तर काही मला करायचीच नव्हती, कारण महिन्याची अडचण असल्यावरती नाहीच करत. काही काही ठिकाणी करतात तिसऱ्या दिवशी, पण मी 5-6 दिवस होत नाही तोपर्यंत काही करत नाही. तर खूप भारी वाटतं जेव्हा सकाळी उठल्यावरती, आणि दिवसभर माझा मग असाच जातो आळसामध्ये. तर इथे मस्त बिछाना वगैरे काढत होती मी, आणि माझा आता रिचार्ज संपेल तर मी आता मोठाच करणार आहे 3 GBचा, म्हणजे मला मोठे व्हिडिओसुद्धा अपलोड करायला काही प्रॉब्लेम येणार नाही असं. तर इथे बिछाना वगैरे काढून झाला माझा. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 वाजलेले आहेत. आत्ताच माझा चहा वगैरे झाला आणि बसलेली आहे. तर माझा ना ॲक्च्युली रिचार्ज संपलेला आहे, तर म्हणून मोठे व्हिडिओ येत नाही आहेत, पण काळजी नका करू, मी टाकेन मोठे व्हिडिओ. तर आधी जे मी टाकलेत त्यांना सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कसं मी एवढा मोठा रिचार्ज करत नाही, एक 300चा करते, मला 1.5 GB भेटतो. इंस्टाग्राम बघ, फेसबुक बघ, व्हॉट्सअप बघ, स्टेटस बघ, थोडे व्हिडिओ बघितले की झालं 50% संपला. थोडं काही एडिट केलं किंवा व्हिडिओ बघितले यूट्यूबला की झालं, ते पण 100% संपला. मला नेटच भेटत नाही पूर्ण. तर आता मी 12-13 तारखेला मी करीन उद्या परवा रिचार्ज, तर 3 GBचाच करीन मी, 2-3 महिन्याचं एकदम करून टाकेल, म्हणजे टेन्शन नाही राहणार मला सारखं सारखं रिचार्ज करायला. तर तेव्हा मी टाकीनच सगळे व्हिडिओ आणि कलेक्शनचे पण मी टाकणार आहे व्हिडिओ. तर नक्कीच मला सपोर्ट करा आणि कसे वाटत आहेत व्हिडिओ आणि कुठले बघावेसे वाटतात व्हिडिओ हेही कमेंट करून मला नक्कीच सांगा.